या संपूर्ण कार्यक्रमाचं ज्यानं कीबोर्ड वादन केलंय असे परेश धामणसकर दादांचं करता एकदा जरा जोरदार टाळ्या. आणि तेव्हा तो विशेष दाढीला कट वगैरे करून येतो. कांबळे एकदा जोरदार टाळ्या दादांकरता वाजवतो. त्यांच्या शेजारी उंचपुरा गडी, खरं तर हा सैन्यात गेला असता तर सगळ्यांना वरून बघू शकला असता अख्ख्या पाकिस्तानला, इतकी उंची आहे त्याची. आणि अभिनयाची नव्हे तर वादनाची पण उंची तेवढीच आहे. अरविंद मळेकर एकदा जोरदार टाळ्या दादांकरता नक्की वाजवा. छत्रपती शिवाजी महाराज यांचं एक वाक्य होतं, सर्वांस पोटास लावणे आहे, म्हणजे प्रत्येकाला रोजगार मिळायला हवा. आणि ह्या हमी योजनेखाली खरंच म्हणेन साधारणतः आज 80 ते 100 कलाकार ज्याच्या हातून घडले आणि आज विविध क्षेत्रात काम करतायत असे त्यांचे गुरु जयेश चाळके यांच्याकरता पण एकदा जोरदार टाळ्या. या महत्वाचा माणूस आमच्या या कलासंचातला, त्याच्या आधी यांची ओळख करून देतो. म्हणजे खरं तर प्रत्येक कार्याकरता एक विशेष अकॅडमी असते, तसंच कलिना युनिव्हर्सिटीमध्ये संगीत महाविद्यालय, त्या महाविद्यालयामध्ये फार कमी जण तिथे पास होतात, उत्तीर्ण होतात आणि मला त्याच्यातनं उत्तीर्ण होऊन संपूर्ण महाराष्ट्रभर जिने आपल्या नावाचा डंका केलास, एक उत्तम नृत्यांगणा आणि त्याही पलीकडे एक उत्तम गुणी गायिका पूजा सावंत, एकदा जोरदार टाळ्या तिच्याकरता. यांच्याकरता आधी आवाज द्या, मग ओळख करून देतो. साधारणतः राजमुद्राला मला येऊन 10 ते 12 वर्ष झाली, आता एक तप पूर्ण होईल. पण मी दरवेळी कार्यक्रमात सांगत असतो आमच्या दादांचं यंदा कर्तव्य आहे, यंदा कर्तव्य आहे. आजच्या या सोहळ्याच्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करतो, जर कोणाकडे यंदा कर्तव्य असेल तर राजेश धाऊसकर यांच्या फेसबुकला रिक्वेस्ट पाठवत नाही. खरंच सांगतो, रंगभूमीवर मी कधी खोटं बोलत नाही, यंदा आहे. एकदा कोकणरत्न राजेश धाऊसकर एकदा जोरदार टाळ्या दादांकरता नक्की वाजवतो. आणि यंदा तरी अक्षता डोक्यावरती पडू दे असं त्या देवीला साकडं घालतो. धन्यवाद. चला आता येऊ शकता. म्हणजे आमचा आवाज सक्षमरित्या तुमच्यापर्यंत पोहोचवणार.